SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सावधगिरी बाळगावी, शेतातील कामे करताना सामाजिक अंतर राखावे, हात स्वच्छ साबणाने धुवावे असे आवाहन करीत तालुक्यातील पाटोळे येथे सरपंच मेघराज आव्हाड व ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने गावातील प्रत्येक कुटुंबाला सॅनिटायझर व मास्कचे वाटप करण्यात आले. तालुक्यातील पाटोळे येथे तेथील सरपंच मेघराज आव्हाड यांच्या प्रयत्नातून ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने गावातील प्रत्येक कुटुंबाला मास्क व सॅनिटायझरचे वाटप करीत कोरोना या आजाराच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सावधगिरी बाळगत शेतातील कामे करताना सामाजिक अंतर राखण्याचे आवाहन करीत विनाकारण घराबाहेर पडू नये असेही आवाहन करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत उपसरपंच रामहरी खताळे, ग्रामपंचायतमधील सदस्य व सेवक उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
पाटोळे ग्रामपंचायतच्या वतीने आज पाटोळेतील सर्व ग्रामस्थांना घरोघरी जाऊन व मंदिर परिसरामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने सोशल डिस्टन्सिंगचं आवाहन करण्यात आलं. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या वतीने सॅनिटायझर आणि मास्क, प्रत्येक कुटुंबाला मास्क आणि सॅनिटायझर या आज मंदिरासमोर काही निवडक व्यक्ती तसेच प्रत्येक घरोघरी जाण्यासाठी आमच्या आरोग्य सेविका यांच्यामार्फत प्रत्येक घरापर्यंत मास्क देण्याचं ग्रामपंचायतीच्या वतीने जाहीर करण्यात आलं व त्याप्रमाणे कार्यवाही देखील सुरू करण्यात आली. आज या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही व्यक्तीने मास्क घातल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही आणि शासनाच्या सर्व निर्देशांचं पालन करून आपल्याला कोविड-19 कोरोनाला हरवायचं आहे. आतापर्यंत संपूर्ण ग्रामस्थांनी जी साथ दिली तशाच प्रकारची साथ भविष्याच्या काळामध्ये देखील कोरोनामुक्त होईपर्यंत आपण सर्व ग्रामस्थांनी काळजी घ्यायची, स्वतःची देखील काळजी घ्यायची आणि पूर्ण ग्रामस्थांची काळजी घ्यायची. तसेच गावामध्ये बाहेरून आलेल्या मुंबई, पुणे किंवा इतर शहरांतून आलेल्या सर्व व्यक्तींनी ग्रामपंचायतीमध्ये नोंद करून स्वतःची तपासणी करून तशा प्रकारचा दाखला ते सादर करायचा आहे. तसेच गावातून जिल्हाबंदी असल्या कारणाने कुणीही बाहेर जायचं नाही व त्यानंतर गावात पुन्हा यायचं नाही. सर्वांनी स्वतःची काळजी घ्यायची आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करायचं.